राष्ट्रवादी काँग्रेसचे नागपूर शहर कार्याध्यक्ष श्रीकांत शिवणकर यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. विविध क्षेत्रातील मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी बोलताना शिवणकर म्हणाले की आमच्या स्वप्नांची पूर्तता निश्चित होईल आणि अजितदादा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील. कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह दिसून आला.
हे खरंच हा योगायोग आहे आणि चांगला योगायोग आहे. या मागील 4 तारखेनंतर प्रचंड मेहनत आम्ही लोकांनी केलेली आहे की महायुती सरकार यावं शासनामध्ये आणि त्या माध्यमातून अजितदादा मुख्यमंत्री बनावे. आज ज्या पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे कार्य झालेलं आहे महायुतीमध्ये, प्रयत्नाची पराकाष्ठा करून आणि लाडकी बहिणींचा आशीर्वाद म्हणून आज सरकार आली. ज्या योजना दादांच्या माध्यमातून, फडणवीस साहेबांच्या माध्यमातून, शिंदे साहेबांच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये आल्या, त्याचा पुरेपूर प्रतिसाद सगळ्या नागरिकांनी इथे दिलेला आहे. आणि खऱ्या अर्थाने वाढदिवस आहे माझा, संकल्पही आहे. या अगोदरही आम्ही आमच्या पक्षाच्या माध्यमातून खूप चांगली कामं केलेली आहे. सामाजिक स्तरावर तळागाळातील लोकांसाठी आम्ही अनेक कार्य केलेले आहे. भविष्यातही आम्हाला आज ताकद मिळाली सरकार आल्यामुळे, या माध्यमातून अजून जनहिताचे कार्य आमच्या माध्यमातून आम्ही करू, हा संकल्प आम्ही सगळे इथे करतो आहे. आणि आमच्या सगळ्यांची खूप इच्छा आहे की एक मेहनत करणारा कर्तृत्ववान व्यक्ती अजितदादांसारखा या महाराष्ट्राला मिळालेला आहे, त्यांना मुख्यमंत्री पद त्यांना मिळावे आणि महाराष्ट्राची खऱ्या अर्थाने सेवा व्हावी, विकास व्हावा, ही इच्छा आमच्या सगळ्यांची आहे.
स्वप्न पूर्ण होईल का की अजितदादा?
नक्कीच होईल. या महाराष्ट्राला अजितदादांसारख्या व्यक्तिमत्वाची गरज आहे. स्वप्नांची पूर्तता नक्की होईल. परमेश्वर आम्हाला नक्कीच ताकद देणार आहे आणि नक्कीच अजितदादा मुख्यमंत्री होणार आहे. धन्यवाद.
आजचा दिवस आमच्याकरता खूपच आनंदाचा आहे. आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकारी अध्यक्ष श्रीकांत शिवणकर यांचा आज वाढदिवस आहे, जन्मदिवस. त्यानिमित्त आम्ही सर्व या ठिकाणी शुभेच्छा द्यायला जमलेलो आहोत. या प्रसंगी सर्वात मोठा आनंदाचा पुन्हा एक प्रसंग, अजितदादांनी जे सर्वांना जे वाटत होतं त्याचा विरुद्ध जाऊन त्यांनी एक राष्ट्रवादी, खरी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कोणाची हे त्यांनी सिद्ध केलेलं आहे, म्हणजे जनतेनेच सिद्ध केलं. त्याचा एक आम्हाला एक वेगळा आनंद आहे. आता लवकरच महायुतीचं सरकार फॉर्म होणार आहे. त्यामध्ये जनतेने जे भरभरून त्यांना यश दिलं, तर तसंही त्यांनी जनतेकरता भरभरून कार्य करून महाराष्ट्रात जनतेला सुखी करावं, त्यांना रोजगार एम्प्लॉयमेंट द्यावं, त्यांच्या इंडस्ट्रीजकरता सवलती द्याव्या व लाडक्या बहिणींचं जे ठरवलं ते दुसऱ्यांचं खोटं ठरवून त्यांना त्यांच्या वेळेवर त्यांचा पैसा त्यांच्यापर्यंत घरपर्यंत पोहोचवावा, एवढी या ठिकाणी विनंती करतो. पुन्हा एकदा दादांच्या नियुक्तीबद्दल, दादांच्या, अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या याच्यामध्ये मी त्यांना सर्वांना शुभेच्छा देतो.
दादा मुख्यमंत्री बनतील का?
नाही, कसं आहे, आपल्यालाही समजलं पाहिजे, थम्पिंग मेजॉरिटी भारतीय जनता पार्टीला मिळालेली आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस झाले पाहिजे असं आम्हाला वाटतंय, कारण की नुसतं बोलून काही उपयोग नाही. हा, आम्ही पूर्ण सहकार्य देऊ, त्यानंतर त्यांना कसं ते ठरवतात तो त्यांच्यावर निर्भर आहे. पण जॉईंटली शिंदे दादा देवेंद्र फडणवीस मिळून हे महाराष्ट्र शासन खूप उत्तम प्रमाणे चालवतील असं मला विश्वास आहे.
एकनाथ शिंदेला पाडण्याचा हा डाव आहे आणि राष्ट्रवादींची ही भूमिका आहे की देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री बनावं.
नाही, असं काही नाही. असं तुम्हाला वाटत असेल, पण मला सामान्य आम जनतेला हे वाटतंय की यावेळेला माझ्या शहरा, मी नागपूरसाठी जरी बोलतो तर माझ्या नागपूर शहराकरता नितीन गडकरी जे आहेत, आता देवेंद्रजी जर आले तर या शहराचा विकास जो आहे खूप ते वेगाने होईल, म्हणून माझी नागपूरकर या मताने माझी त्यांना मुख्यमंत्री व्हावं असं माझं मत आहे.
हॅलो आई, तू बटाट्यामध्ये कोणता मसाला टाकतेस ग?
वांगी बटाटा असो की मिसळ, तर्री तडका मसाला ढेमस जी जी रे जी. चव बनवितो एकच नंबर, मसाला सगळ्यात हा फेमस. जी जी रे जी गोडा मसाला जी, नाव हाय सुरुची.
सुरुची गोडा मसाला डोळे मिटून निवडा.